आता आपण अखंड प्रिन्सेस कट पाहिलेला आहे, म्हणजेच योक नसलेला प्रिन्सेस कट आत्ता आपण त्याचं ड्राफ्टिंग आणि कटिंग पाहिलं. आता आपण योक पट्टी असलेला प्रिन्सेस कट पाहणार आहोत. त्याच्यासाठी आपण बॅकवरून पूर्ण फ्रंटचं माप आखून घेतलेलं आहे. पहा, बॅक आहे तसाच आखून घेतलेला आहे. हा योक असलेला प्रिन्सेस कट आता आपण पाहणार आहोत. जसा आहे तसा बॅक अखंड आखून घेतलेला आहे. त्याच्यावरती आपण पुढील गळा खोली 7 घेतलेली आहे, पुढील गळा खोली 7 घेतलेली आहे आणि गळा रुंदी 2.5 इंच घेतलेली आहे. रेषा आखून घेतली, 1 इंच तिरपे घेऊन आपण आकार दिलेला आहे गळ्याचा. त्याचप्रमाणे मुंडा घेर देखील 0.75 इंच घेऊन पुढील मुंड्याचा आकार दिलेला आहे. आता आपण ह्या 1 नंबरपासून म्हणजे 0 ते 1 जे अंतर संपते तिथे 2 इंच बाहेर येणार आहोत. हा 12 नंबर आहे, 2 इंच बाहेर येणार आहे, म्हणजेच हा 12 नंबर आपण त्याला नाव देऊ. हा 12 नंबर आपण गळा खोलीला जोडणार आहोत. हा 12 नंबर आपण वाढवलेला भाग गळा पुढील गळा खोली जेथे संपते तिथे जोडून घ्यायचा आहे आणि ही टक्स लाईन रेषा देखील आपण आखून घेतलेली आहे. टक्स लाईन रेषा नेहमीप्रमाणेच आपण टक्स पॉईंट अधिक पाव इंच याप्रमाणे आखून घेतलेली आहे. त्या रेषेला आपण ए आणि बी नाव दिलेलं आहे. टक्स लाईन रेषेला ए आणि बी हे नाव दिलेलं आहे. आता ए ते सी टक्स लाईन रेषेवरती आपण ए ते सी हे अंतर छातीचा 10वा भाग अधिक पाव इंच घ्यायचा आहे. ही सी आणि डी रेषा आहे. पहा, रेषा आखून घेतलेली आहे. त्याच्यानंतर 12 ते 13 1.75 इंच वरती घ्यायचं आहे. 2 इंच आपण 1 ते 12 जे पुढे घेतले होतं त्या रेषेवरती 12 ते 13 असं तिरपं 1.75 इंच पुढे घ्यायचं आहे आणि येथे 4 ते 14 1.75 इंच वरती घ्यायचं आहे. पहा, दाखवल्याप्रमाणे आपल्याला आखून घेतल्यानंतर 13 ते डी तिरपी रेषा आखून घेतली आणि डी ते 14 आपण ही रेषा अशी जोडून घेतलेली आहे. साईडला 1.75 इंच वरती आलेलो आहे आणि फ्रंटला देखील 1.75 इंच वरती आलेलो आहे. ह्या रेषा आखून घेतल्यानंतर डी ते एफ 1.5 इंच आणि डी ते ई 1.5 इंच याप्रमाणे हा ई आणि एफ टक्सची रुंदी 1.5 इंच घेतलेली आहे. डी ते ई आणि डी ते एफ टक्सची रुंदी 1.5 इंच घेतलेली आहे आणि हे 1.5 इंच घेतलेलं मार्जिन सी कडे म्हणजे टक्स पॉईंट रेषेकडे जोडून हा टक्स तयार केलेला आहे. याप्रमाणे हा 1.5-1.5 इंचाचा टक्स तयार झाल्यानंतर सांगितल्याप्रमाणे दाखवल्याप्रमाणे हा मुंडा घेरामध्ये आपल्याला आकाराप्रमाणे जोडून घ्यायचा आहे. मग हा मुंडा घेर या मुंडा घेराजवळ पुढील मुंडा घेराला किंवा इथे कुठेही ही रेषा जोडली तरी चालेल, पण ही रेषा अशा पद्धतीने जोडायची आहे की हा आपला आकार अगदी व्यवस्थित दिसेल याप्रमाणे. आता या रेषेमुळं या फ्रंटचे दोन भाग तयार झाले. तर आपण 1 नंबर पुढील भागाला 1 नंबर नाव दिलं, 1 नंबर दिला आणि साईडच्या भागाला 2 नंबर नाव दिले. असे दोन भाग आपण तयार करून घेतले. आता आपण याचं कटिंग पाहणार आहोत. याप्रमाणे आपण हा फ्रंट कापून घेतलेला आहे. पहा, आता आपण याचे दोन भाग करणार आहोत. दाखवल्याप्रमाणे दोन भाग करणार आहोत. एक भाग आणि हा टक्स आपण पूर्ण फेकून देणार आहोत. इथे टोक न घेता गोल आकार द्यायचा आहे. या पद्धतीने आपण हा प्रिन्सेस कट असा कापलेला आहे. याचे दोन भाग झालेले आहेत. हा प्रिन्सेस कट कापून झाल्यानंतर आपण याला खाली जोड देणार आहोत, सरळ जोड देणार आहोत. ती पट्टी जोड देण्याची पट्टी आपण पाहणार आहोत. आपण आत्ताच योक असलेला प्रिन्सेस कट पाहिला आहे. त्याच्यासाठी आपण खाली जो जोड देणार आहोत त्याची योक पट्टी काढणार आहे. ती योक पट्टी आपण पहिल्यांदा आखून घ्यायची आहे. अशी सरळ रेषेत रेषा आखलेली आहे. उंचीला 4.5 इंच घ्यायचं आहे. उंचीला 4.5 इंच घ्यायचं आहे आणि ही रेषा जोडून घ्यायची आहे.
आणि कमरेला कमरेचा चौथा अधिक 2 इंच घ्यायचा आहे. रुंदीला कंबर घेराचा चौथा अधिक 2 इंच घ्यायचा आहे. 28 कंबर असेल तर 7 अधिक 2 9 इंच आपल्याला योगपट्टी घ्यायची आहे. याप्रमाणे आपण ही योगपट्टी आखून घेतलेली आहे. पहा, 0 ते 1 आणि 2 3 याप्रमाणे आपण योगपट्टी आखून घेतलेली आहे. नंतर दाखवल्याप्रमाणे ही योगपट्टी कापून घ्यायची आहे. दाखवल्याप्रमाणे ही योगपट्टी कापून घ्यायची आहे. या योगपट्टीला कमरेच्या भागाला घडी येणार आहे. अशा दोन योगपट्ट्या आपण कापून घेणार आहोत, एक उजव्या बाजूच्या फ्रंटला आणि एक डाव्या बाजूच्या फ्रंटला. अशा या पद्धतीच्या कपड्यावर कापताना दोन योगपट्ट्या कापायच्या आहेत. ही योगपट्टी कापताना अशी याची घडी होणार आहे, म्हणजेच खाली फोल्ड येणार आहे, येथे घडी राहणार आहे. आणि हा जो मार्किंगचा भाग आहे तो भाग आपण फ्रंटला जोडून फ्रंट तयार करणार आहोत. हा फ्रंट दाखविला आहे, त्या फ्रंटचा हा टक्स शिवून घेतल्यानंतर, हा टक्स याप्रमाणे शिवून घेतल्यानंतर, जोडून घेतल्यानंतर अशी ही योगपट्टी आपली बरोबर ठेवून जोडून घ्यायची आहे 0.25 इंच मार्जिनने आणि शिल्लक असलेला भाग कापून टाकायचा आहे. शिल्लक असलेला भाग कापून टाकायचा आहे. हा आताच आपण हा योक असलेला प्रिन्सेस कट पाहिलेला आहे. याप्रमाणे आपण हा प्रिन्सेस कट फ्रंट आणि बॅक आणि योक पट्टी कापून तयार झालेली आहे आपली. याचं ड्राफ्टिंग आता आपण कपड्यावर पाहणार आहोत. या दोन्ही प्रिन्सेस कटला आपल्याला बाही जोडायची झाल्यास नेहमीप्रमाणेच आपली बाही कापायची आहे. बाहीमध्ये कुठलाही बदल करायचा नाही आणि बाही जोडताना नेहमी हा फ्रंटचा भाग मोजून घ्यायचा आहे आणि मोजून घेतल्यानंतरच आपण बाही जर याला कमी पडत असेल तर ती पुढे वाढवायची आहे आणि वाढवून बाही कापायची आहे. वाढवून बाही कापल्यानंतरच मग जोडायची आहे. ड्राफ्टिंग झाल्यानंतर आपण पेपर कटिंग झाल्यानंतर आपण कपड्यावरती बॅक ठेवलेले आहे आणि फ्रंटचे दोन्ही भाग ठेवलेले आहेत. गळ्याखाली बॅकचा गळ्याचा भाग घडीवर ठेवलेला आहे.
प्रिन्सेस कटचा पुढील भाग 1 नंबर आणि 2 नंबर हा देखील ठेवलेला आहे. दाखविल्याप्रमाणे येथे जेथे आपण कापून घेतले होतं दाखविल्याप्रमाणे पाव इंच शिलाई मार्जिन 1 नंबर भागाला वाढवलेले आहे आणि पाव इंच शिलाई मार्जिन 2 नंबर भागाला वाढवलेले आहे. आता जर आपल्याला बॅक हुक करायचं झाल्यास फ्रंटचा जो 1 नंबरचा भाग आहे तो पुढील गळ्याखालचा भाग घडीवरती ठेवायचा आहे. जो फ्रंटचा गळ्याखालील भाग आहे तो येथे असा घडीवरती ठेवायचा आहे. याचा शोल्डर थोडा क्रॉस झाला तरी चालतो, याचा शोल्डर क्रॉस आला तरी चालतो, तिरपा झाला तरी चालतो. पुढील गळा जरी आपल्याला तिरपा वाटला तरी तो शिवल्यानंतर आणि घातल्यानंतर व्यवस्थित अंगावर बसतो. हा आता आपण योक असलेला प्रिन्सेस कटची कपड्यावरती कटिंग कशी करतात ती पाहणार आहोत. पहा, हा फ्रंट घडीवरती घेतलेला आहे, फ्रंट घडीवरती घेतलेला आहे. बॅक गळा हा बॅकचा गळा गळ्याखालील भाग घडीवर ठेवलेला आहे. फ्रंटचे 2 भाग, 1 नंबर भाग आणि 2 नंबर भाग आखून घेतलेले, ड्राफ्टिंग करून घेतलेले आहेत. आणि जो कापलेला भाग आहे आपण प्रिन्सेस कटचा येथे पाव इंच वाढवलेले आहे, दाखवल्याप्रमाणे पाव इंच वाढवलेले आहे. 2 नंबर भागाला देखील येथे पाव इंच वाढविलेले आहे. आणि योकचे 2 भाग आपण कापणार आहोत, डावीकडे आणि उजवीकडे, हुकपट्टी आणि लुकपट्टी असे 2 भाग, हुकपट्टीकडे आणि लुकपट्टीकडे असे 2 भाग आपण लावून घेणार आहोत फ्रंटला. याप्रमाणे आपण ड्राफ्टिंग करून घेतल्यानंतर हे पहा, बॅक हा फ्रंटचा 2 नंबर भाग, फ्रंटचा 1 नंबर भाग वाढवून घेतलेले आहेत आणि योकपट्टीचे 2 भाग याप्रमाणे आपण काढून घेतलेले आहेत. ड्राफ्टिंगप्रमाणे आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. बाही नेहमीप्रमाणेच आपण कपड्यावरती ठेवून कापून घ्यायची आहे. तेव्हा आता आपण जे व्हिडिओ पाहिलेत प्रिन्सेस कटचे, योक असलेला म्हणजेच योक असलेला प्रिन्सेस कट आणि योक नसलेला म्हणजे अखंड प्रिन्सेस कट असे 2 प्रिन्सेस कटचा आपण ड्राफ्टिंग कटिंग पाहिलेलं आहे. तेव्हा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की याला लाईक करा आणि शेअर करा. आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.